मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असं एक ओपन bailgadasharyat मैदान पार पडलं आहे. ते म्हणजे मोरया केसरी मोरगाव या ठिकाणी हे भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान पार पडलं आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे. जवळपास 59 गट या मैदानाचे मित्रांनो झाले आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन करण्यात आलं. उजेडासहित मित्रांनो फायनल पाहायला मिळाला आणि या फायनलमध्ये आजच्या या मोरया केसरी मैदानाची मानकरी जोडी ठरली ती म्हणजे कारोंडीकरांचा चिक्या आणि घोटचा छोटा सर्जा, ज्याला रॉकेट म्हणून संबोधलं जातो. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो या आपल्या घोटच्या सर्जानं पुनरागमन केलं आणि आपल्याला माहीतच असेल, जेव्हा जेव्हा मित्रांनो ही गाडी पळाली गुलालामध्ये राहिलेली आणि पात्र ठरले, अशा प्रकारचं जबरदस्त स्पीड या गाडीला देखील मित्रांनो लागतं. आणि चिक्याचं तर तुम्हाला माहितीच आहे, अलीकडच्या काळामध्ये अतिशय जबरदस्त फॉर्ममध्ये पळणारा असा कारोंडीकरांचा चिक्या आहे. दोन्ही साईडनं पब्लिकनं मित्रांनो पळतो आणि पब्लिकनं पळणाऱ्या बैलाला मित्रांनो किती डिमांड असतं आणि ते तुम्हाला माहितीच आहे. या बैलगाडी क्षेत्रामध्ये जो बैल पब्लिकनं पळतो त्याला नक्कीच मित्रांनो जास्त डिमांड असतं. जबरदस्त स्पीड मित्रांनो या गाडीनं तिन्ही फेऱ्याला लावलं होतं. गट असेल, सीमे असेल, फायनल असेल. सेमीला पण मित्रांनो गाडी कडनं पळालेली होती. जबरदस्त स्पीड लागले मित्रांनो गाडीला. आणि या गाडीचे ड्रायव्हर मित्रांनो ते बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, कारण गोडच्या सर्जेच्या प्रत्येक मैदानात गाडीवर मित्रांनो बबलू चाचाच ड्रायव्हर असतात आणि सुंदर अशा पद्धतीचं मित्रांनो ड्रायव्हिंग चाचाने देखील केलेलं आहे. आणि आजच्या या मोरगाव केसरीच्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि मानगरकरांचं वादळ ही पण गाडी मित्रांनो पळाली. ती पण गाडी सुंदर अशी मित्रांनो पळालेली आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो बकासूरचा 3 किंवा 4 नंबर मित्रांनो झालेला आहे. ही पण गाडी पण मित्रांनो फायनलला गाडी कडेनं लागली. बकासूर आपला डावीनं पळत होता मित्रांनो, पण फायनलच्या फेऱ्यामध्ये थोडंसं मित्रांनो कडेच्या गाडीला पळणं सोपं नसतंय. तरी सुंदर गाडी ही पण मित्रांनो चांगली पळाली, सेमीला पण चांगली पळाली. आणि त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये बरेचसे मथुर फॅन्स मित्रांनो नाराज झाले, कारण आजच्या या मोरया केसरी मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता बिंदूरचा बादशाह मथुर आणि वाटेगावकरांचा बादल, जो चालू सीझनमध्ये अतिशय फॉर्ममध्ये गुलालात असणारा नंदी आहे मित्रांनो वाटेगावकरांचा बादल. बादल आणि मथुरची गाडी या मित्रांनो मोरया केसरी मैदानामध्ये गट क्रमांक 31मध्ये पळाली होती. सुंदर असा पळ दाखवला आणि सुट्टा निकाल घेऊन गाडी मित्रांनो गटपास झाली होती. परंतु त्यानंतर ऑब्जेक्शन आलं आणि त्या ठिकाणी कुठंतरी सुट्टीच्या ठिकाणी मथुरचा पायल पुढं आल्याचं निदर्शनास आणून देण्यात गेलं. त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं होतं मित्रांनो. तर त्या ऑब्जेक्शनमध्ये मथुरचा सुट्टीला थोडासा मित्रांनो पाय फट्टीच्या पुढं आल्यामुळे गाडी बाद देण्यात आली होती मित्रांनो.
त्या ठिकाणी मित्रांनो अतिशय किंचित अंतरावरती मित्रांनो ते झालेलं आहे आणि याच्यामध्ये कोणाची चूक नाही मित्रांनो, कारण तो एक नंदी आहे, मुकं जनावर आहे, त्याला पण मित्रांनो असं सांगू शकत नाही आपण किंवा बोलू शकत नाही. झेंडा पडायला आणि मथुरचा मित्रांनो पाय नॉर्मल असा पुढे यायला एकच टायमिंग झालं, त्याच्यामुळे याच्यामध्ये चूक मित्रांनो कोणाचीच नाही. कुठेतरी आज एक बॅड लक म्हणावं लागेल. पुढील मैदानामध्ये मथुर देखील नक्कीच मित्रांनो कमबॅक करेल. सुंदर अशा पद्धतीचं मित्रांनो मैदान पार पडलेलं आहे आणि या मैदानाची प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी कारुणेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जेचं मित्रांनो अभिनंदन आणि बबलू चाचांचं देखील अभिनंदन मित्रांनो. धन्यवाद.